नमस्कार मी आदमूजा होतो मागे तीन डिसेंबरपासून जयसिंगपूर प्रांती चौकामध्ये बेमुद धरणे आणि चार दिवसापूर्वी अकरा डिसेंबरपासून आमरण उपोषणास बसलो होतो आमची जयसिंगपूर नगर परिषदेला विनंती होती की एक कोटी ब्याण्णव लाख ज्या पद्धतीनं तुम्ही व्हीडी के कंपनी बांधकाम टेकेदरला के सहकार्य केला त्याच कायद्याप्रमाणे त्याच धर्तीवर जयसिंगपूर नगरपरिषद हद्दीतील घरपाळाधारकांना घरपाळा व पाणीपट्टीमध्ये सवल पन्नास टक्के सवलत द्यावी मागणी घेऊन आम्ही उपोषणास बसलो होतो जयसिंगपूर नगर परिषदेकडून कोणतेही सहकार्य मिळालं नाही परंतु त्यामध्ये ज्या संविधानाच्या माध्यमातून निवेदनातून आम्ही जे आंदोलन केलं त्या आंदोलनाच्या कायद्याप्रमाणे ज्या वेळेला एखाद्या उपोषणकर्त्याची तब्येत खालवली जाते त्यावेळेला प्रशासनाची त्याला वाचवण्यासाठी जबाबदारी असते म्हणून पोलीस प्रशासनाने आणि वैद्यकीय अधिकाऱ्यांनी मला चांगली सिव्हिल येथे घेऊन आलेले आहे यामध्ये काय झालं मला पूर्ण वाटत नाही की माझी तब्येत खालवली आहे परंतु शेवटी वैद्यकीय रिपोर्ट हा वैद्यकीय रिपोर्ट असतो आणि त्या माध्यमातून पोलीस प्रशासन व वैद्यकीय अधिकारी आपले काम करत असतात जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक कदम साहेब व त्यांची टीम येऊन मला नोटीस दिली व आम्ही तुम्हाला ताब्यात घेऊन वैद्यकीय उपचारासाठी पाठवतो असे त्यांनी समज दिली मी जयसिंगपूर व वैद्यकीय अधिकारी व त्यांची टीम यांचा ऋणी आहे कारण गेली चार दिवस सातत्याने माझ्या वैद्यकीय तपासणी त्यांनी प्रामाणिकपणे करून मला चार दिवस उपोषण करण्यास त्यांनी संधी दिली सोबतच जयसिंगपूर पोलीस स्टेशन यांचंही मी कृतज्ञता व्यक्त करतो की त्यांनी तीन तारखेपासून आपला पोलीस बंदोबस्त ठेवून या आंदोलनाला कोणतंही हिंसा किंवा कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून योग्य बंदोबस्त ठेवला होता तसेच रात्रभर पोलीस अधिकारी माझ्या शेजारी बसून डासामध्ये आपली सेवा बजावत होते त्यामुळे मी जयशीपूर पोलीस ठाणे यांचंही कृतज्ञता व्यक्त करतो त्यांचा आभार मानतो त्यांनी आपली सेवा अशीच बजावी बजावावी अशी मी त्यांना विनंतीही करतो आज जरी मी प्रशासनाच्या वतीनं मला इथं जरी आणलं असलं तरी हे आंदोलन थांबलं नाही आणि थांबणार नाही डिस्चार्ज झाल्यानंतर सोमवार असेल किंवा मंगळवार असेल डिस्चार्ज झाल्यानंतर माझी प्रकृती वैद्यकीय प्रकृतीच्या हिशोबाने मी लागली सदरचं आंदोलन हे कंटिन्यू करणार आहे याबाबत मी त्यांच्या नोटीसीवरही लिहिलेलं आहे आणि त्यांच्या नोटीस स्वीकारत असताना मी त्यांना सांगितलेलं आहे पोलिसांचं कर्तव्य म्हणून त्यांनी माझ्यावर कर्तव्य असं आहे की जो जोपर्यंत जयसिंगपूरच्या त्यांचा पहिने पै वसूल होत नाही तोपर्यंत मी हे आंदोलन चालू ठेवणार आहे आणि जयशिंगपूरच्या कर्जात्यांना पन्नास टक्के घरपाळा आणि पाणीपट्टीमध्ये सवलत मिळाल्याशिवाय मागे थांबणार नाही या व्यतिरिक्त जे एक कोटी ब्याण्णव लाख रुपये माझ्या अंदाजाप्रमाणे आहे त्याप्रमाणे त्याबाबतचा निर्णय होत तो नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहील याबाबत जयसिंगपूर नगर परिषदेने अद्याप कोणतंही सहकार्य केलं नसलं तरी त्यांनी अजूनही मी म्हणत नाही की मी बरोबर आहे परंतु किमान आम्हाला जो कायदा नगर परिषदा महाराष्ट्र नगर परिषदा नगरपंचायती नागरिक औद्योगिक नगरी एकोणीसशे पासष्ट कलम एकशे पन्नास प्रमाणात आमच्यावर दोन टक्के दंड आकारणी केली जाते त्याच कायद्याप्रमाणे ठेकेदारावर दोन टक्के दंड आकारावे अशी आमची भूमिका आहे जर आमच्या सामान्य तुम्ही दोन टक्के कर्ज घेत असाल तर ठेकेदाराला का पाठीशी घालताय माणसाचा प्रश्न आहे नसेल तर ठेकेदारांना ज्या पद्धतीनं सवलत आहे त्या पद्धतीनं आम्हाला ही सवलत द्यावी आमची दोन वीसशे एकवीस बावीसची ची घरपाराची पावती बघितला तर त्यामध्ये आत्ताच्या या चालू वर्षाच्या पावतीमध्ये डबल जर झालेला आहे तीनशे वायांचा सहाशे आहे दो हजारवाल्यांचा दोन हजार झाला आहे आणि पाच हजारवाल्यांचा दहा हजार आणि अकरा हजार झालेला आहे हा तपावत आम्ही फक्त कर्जाचे म्हणून आम्ही तुमच्या ठेकेदारांना पोसायसाठी आम्ही कर भरायचा काय हा माझ्यासारख्या कर सामान्य करता त्याला प्रश्न पडला आहे माझं जयशिंगच्या कर्जात्यांना विनंती आहे की आपल्याला ना हा था निम्या थांबणार नाही आणि मी सांगू देणार नाही माझी दोन वेळा एन जी झाल्यामुळे डॉक्टरांनी मला तात्काळ हलवलं त्यामुळे आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने वेळोवेळी आंदोलन केल्यानंतर आपल्या सर्वांच्या आशीर्वादामुळे मी आज जिवंत आहे आणि जरी मी दवाखान्यात आलो असलो माझ्या एकदम क्रिटिकल आहे असं डॉक्टरांचं म्हणणं असलं तरी पण आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने मी दोन दिवसामध्ये बरा होईल अशी मला खात्री आहे मी आपल्या सर्वांना विनंती करतो माझ्यासाठी प्रार्थना करा आणि दोन दिवसात लवकर विचारून हे आंदोलन आहे हे सर्व सामान्य माणसासाठी आहे आणि हे करण्याची मला परत एकदा संधी द्या यासाठी प्रार्थना करा अशी मी विनंती करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र संघर्ष या न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सब्स्क्राइब करा